आणि नामनिर्देशनच्या दिवशी ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही आहे त्यांना अर्ज केल्याची पावती त्यांना सादर करून नामनिर्देशन पत्र त्यांना दाखल करता येईल. मात्र असा उमेदवार फायनली अंतिमतः निवडून जर आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक राहील. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या मतदार यादी संदर्भात मतदार अंतिम मतदार यादी ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुकासाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे. उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी पंधरा लाख, सदस्य पदासाठी पाच लाख, ब वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्य पदासाठी तीन लाख पन्नास हजार, क वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार, नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी सहा लाख आणि सदस्य पदासाठी दोन लाख पंचवीस हजार अशी खर्चाची मर्यादा आहे. मतदारांसाठी.